हो.
हॅलो.
हां ताई, काय विषय आपले?
हां, हॅलो सर. हां, ते नाशिकला राहते सर ते.
बरं बरं. काय नेमका विषय आहे ताई?
ते बॅटरीच्या बंड्या शोरूम आहे म्हणलं त्यांना आपल्याला.
बरं बरं. कसले बॅटरी?
बॅटरीच्या बंड्या, ते बॅटरीवर चालत नाहीत का? हिरो ते ही स्प्लेंडर ते.
बरं बरं. म्हणजे ते हिरो स्प्लेंडर गाडी का?
हां हां हां, ते त्याचं शोरूम आहे म्हणून आपल्याकडून पैसे बँकेकडून सगळं एव्हिडन्स आहेत सर.
त्यांची.
ते घेतलं आपल्याला का काय दिलं काय दिलं नाही. आता आपल्या पैसे आहेत त्याच्याकडं. ते खूप सतवत आहे सर. 16,25,000 आहेत सर ते.
बरं बरं. तुम्ही त्यांना दिले का त्या बॅटऱ्या घेण्यासाठी का?
हां, आपण दिलेलं आहे.
बरं, मग मला सांगा त्या बॅटऱ्या घेऊन तुम्ही काय केलं असतं?
आपण सेल केले असते इकडं सर.
अच्छा अच्छा. म्हणजे
आपले हां हां.
शॉप वगैरे आहे का तुमचं?
शॉपला हां आहे आपल्या विशाखापट्टणममध्ये आपल्या ओळखीचे आहेत.
हं.
ते दोघं मिळून आम्ही पैसे दिलेला आहे त्याला. दोघं मिळून पैसे दिलेला आहे, शॉप लावलेला आहे, आता शोरूम पण आहे त्याचं. पण ते बंड्या पाठवत नाही सर ते. आता शोरूम नाही काय नाही, घर आहे त्याचं, बिल्डिंग आहे, कार आहे, सगळं आहे, पण ते पैसे बी देत नाही आणि बंड्या पण देत नाही सर. लय सतवायले सर त्यांना.
बरं. किती किती दिवस झाले या गोष्टीला?
3 वर्ष व्हायले सर.
3 वर्ष?
हां.
बरं. आणि हा व्यवहार समोरासमोर झाला का?
हां का, आता आम्ही 6 महिने पहिले गेलत्या सर. 6 महिन्याचा वक्त वेळ मागितला त्यांना आणि तिथं ते छावाचे प्रमुख राहतात ना, त्यांनासुद्धा त्यांना घेऊन गेले मी, त्यांनासुद्धा सोबत घेऊन गेले, तर त्यांना पण त्यांना ऐकत नाही सर.
हं. बरं. ज्यांना घेऊन गेले ते कोण कार्यकर्ते आहेत का?
त्यांना कार्यकर्ता ते छावा छावा म्हणत नाहीत का?
छावा ग्रुपचे का?
हां, छावा ग्रुपचे ते तिथंच राहते, ते नाशिकमध्येच राहते दोघंजण. त्यांचा ॲड्रेस विचारून त्यांना दोघं जण घेऊन गेले. त्यांचा पण नंबर आहे. ते ऐकत नाही म्हणे, तुमचं कारवा तुम्ही करा म्हणे. आपण काय काढायचे आहे भाऊ आपण.
बरं बरं. ठीक आहे. ताई, मला तुमचं नाव सांगा.
मनीषा जाधव सर.
मनीषा जाधव का?
हो सर.
मनीषा जाधव. व्यवहार तुम्ही स्वतः केलेला का? कॅशने केला की ह्याच्या बँक?
बँक ना सर, बँक.
बरं. पुरावा असेल ना तुमच्याकडं. ते 16 लाख का?
ते एव्हिडन्स तुम्हाला पाठवले सर, तुम्ही बघितलं नाही का?
नाही, ते मी तुमची रेकॉर्डिंग वगैरे ऐकली.
हां हां.
म्हणून डायरेक्ट. बरं. आणि त्या व्यक्तीचं नाव सांगा मला.
ते आधार कार्ड पाठवले सर, बघा ना.
बरं, त्या व्यक्तीचं नाव माहिती नाही का तुम्हाला? नंबर आहे का त्यांचा?
नंबर आहे सर.
बरं, सांगा नंबर मला.
नंबर मी व्हॉट्सअपवर मेसेज करते सर.
बरं, चालेल. लगेच मेसेज करा. आणि हा व्यक्ती कॉल उचलतोय का दुसरं?
हां सर. उचलत नाही आता. आता ते नंबर पण त्याचं चालू नाही आता. घरच्यांना सगळं माहीत आहे आपल्याला.
पण नंबर पण ते सध्या चालू नाही ते. आपण मी तुम्हाला मेसेज केलं तर ते नंबर बंदच येत आहे.
बरं, नंबर वगैरे बंद आहे का?
हां.
बरं बरं, ठीक आहे. 16 लाखाचा विषय आहे ना? मग 16 लाख.
हां, नंबर बंद आहे. आपल्याला घर माहीत आहे सर, आपलं घर माहीत आहे. आपण नाशिकला आम्ही 2-3 बार जाऊन आलेला आहे. तर आता तुमचा ॲड्रेस माहीत झालं तर आम्ही चौघंजण, आमचा भाऊ ते आहे ना, ते अजून ते विशाखापट्टणममध्ये ते दुकान लावलं होतं ते. ते माणूस अजून आम्ही चौघंजण असं येणार आहे सर.
बरं.
सोलापूरचं तिकीट बुक केलं, ते करमाळा म्हणून यूट्यूबवर दाखवले सर. मग तिथं आलं तर आपले ते सर भेट होते की नाही की म्हणून मी वाईस रिकॉर्ड पाठवलं सर तुम्हाला.
करमाळा जे ताई तुम्ही लोकेशन काढलं ना, तिथे आपलं कसं हेड ऑफिस आहे.
हो सर.
आज आपण जे महाराष्ट्र नाही तर जगभरामध्ये जे कार्यकर्ते काम करतात आमच्यासारखे, त्यांचं जे गुरुचं स्थान आहे ना, ते तिथे आहे करमाळ्यामध्ये.
हो का सर?
हां हां, बरं ठीक आहे ताई, मी काय बोलतो, आजचा दिवस तुम्ही मला टाईम द्या. तो हां, तो नाशिकमध्ये राहतोय ना?
हां सर. हां, नाशिकमध्ये राहते सर, नाशिक.
बरं ठीक आहे, आपले कार्यकर्ते वगैरे आहेत तिथे. आणि तुम्ही कुठे राहता आता?
नांदेडमध्ये आहे सर.
नांदेडमध्ये का?
हो.
बरं बरं, तर नंबर पण बंद आहे. मी तुम्हाला उद्या कॉल करतोय. आजचा दिवस मला फक्त वेळ द्या, करू मॅटर सॉल्व. हां.
Okay sir. ते तुम्ही म्हणले ना सर तिथं करमाळ्यामध्ये या म्हणले, तुम्ही तिथं येते नाही म्हणले सोलापूरमध्ये आहे, तिथं नाशिकमध्ये पण येऊ शकते सर.
बरं.
तेवढं करा, मी लई प्रॉब्लेममध्ये आहे सर. सगळं ते पोरीचं मुक्की बहिरी पोरगी आहे सर मला, तिला बोलता येत नाही सर.
बरं ठीक आहे ताई, तुम्ही आता सध्या येऊ नका, मी तुम्हाला कॉल करेन. मग तुम्हाला कुठल्या ऑफिसला बोलवायचं आणि ते व्यक्ती कुठे भेटतील ते मग सर्व आपण क्लिअर करू. हं?
बरं बरं, ठीक आहे सर.
फक्त आजचा दिवस थांबा. हां.
बरं ठीक आहे सर.
ओके.
धन्यवाद सर.
ओके ओके, करू ताई सॉल्व, काही हरकत नाही. हां.
बरं बरं सर.